परंतु आता त्या दोघांना वाटलं एकच मुलगा आहे म्हणून आता दुसरा मुलगा झाला ती किती वर्षाचा आहे ती एक वर्षाचा आहे फॅमिली प्लॅनिंग ती एक वर्ष आपण आम्ही शिकलो नाही तिथे आयला आम्ही ना वेगळेच नाही आलो हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे हे देखील आपल्याला विसरता येणार नाही मित्रांनो मधल्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे एकंदरीतच केंद्राने पण आता स्मार्ट सिटीची योजना आणलेली आहे त्या योजनेचा फायदा आपण उठवण्याचा प्रयत्न करू मधल्या काळामध्ये पाऊस पडला मी आता आमच्या सहकार्याला विचारत होतो की बाबा बाबू हिवाळीला तुझं काय परिस्थिती आहे त्या मी दादा साधारण वारकरी माळकरी सारखा माणूस आहे मला कशाचाही नाद नाहीये कशाचंही व्यसन नाही आहे साडेतीन एकर जमीन आहे आणि ती जमीन इमानी त्या ठिकाणी करतो पहिला मुलगा मोठा आहे मला वाटतं ग्रॅज्युएट आहे वाटतं ग्रॅज्युएटच आहे ना परंतु आता त्या दोघांना वाटलं एकच मुलगा आहे म्हणून आता दुसरा मुलगा झाला ती किती किती वर्षाचा आहे ती एक वर्षाचा आहे फॅमिली प्लॅनिंग फार जोरात आहे त्याचं ग्रॅज्युएट ती एक वर्ष आपण आम्ही शिकलो नाही तिथे आयला आम्ही वेगळेच नाही आलो मित्रांनो गमतीचा भाग घेऊ द्या पण मला एक सांगायचं की तो त्याचा प्रपंच चांगला करतोय मला जेटली साहेब सांगत होते गाडीत न येताना दादा तो तिथं जे काही काम आहे तो चांगलं इमारी इबारी करीत परतूरकरांचं प्रतिनिधित्व करत असताना शांताबाई करणार आहे पण बाबू त्यांच्या पाठीशी त्यामध्ये शांताबाई आणि बाबू हे काम करत असताना कुठेही परतूरकरांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हे मी तुमच्या सगळ्यांच्या देखील सांगतो तुमचा कुठेही विश्वासघात होणार नाही